बटाट्यापासनं वेगवेगळे स्नॅक्स आपण नक्की बनवत असतो. तर आज आपण एक नवीन असं स्नॅक्स बनवणार आहे जो खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होणारा स्नॅक्स आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोटॅटो स्नॅक्स बनवण्यासाठी मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. अगदी खूप जास्त असे मी हे उकडवलेले नाहीये. आता किसणीच्या साहाय्याने आपल्याला हे असे मस्त किसून घ्यायचे आहे. याच्यामध्ये बिलकुल गाठी राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित असे सगळे आपण किसून घेऊयात. आता हे आपण इथे एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे हे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आपल्याला अगदी हे जर एकजीव झालं तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण आपण अगदी थोडंसं घेणार आहोत. तर हे कसं एकजीव होतं त्यावर डिपेंड करतं की आपण किती कॉर्नफ्लॉवर घ्यावं. आणि आता मी ॲड करते आहे थोडीशी काळी मिरी पावडर, थोडीशी जिरा पावडर इथे मी ॲड करते आहे. अर्धा चमचा साधारण ही जिरा पावडर असेल. रेड चिली पावडर टाकते, थोडीशी हळदी पावडर टाकते, थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया. आता हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तरच आणि तरच तुम्ही ही यामध्ये टाकू शकता. अगदी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आता मी हे सर्व व्यवस्थित एकजीव केलेलं आहे. मी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तेलाने असं ग्रेस करूया आणि आपण जे हे एकजीव केलेलं आहे त्याला देखील आपण एकसारखं असं मळून घेणार आहोत, म्हणजे मग ते पोळपाटाला चिटकणार नाही. यातला थोडासा गोळा आपण पोळीच्या साईजचा असा तोडून घेऊन याला असं व्यवस्थित एकजीव करून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पुन्हा आपण वरतून याला तेल लावूया आणि आता हलक्या हाताने याला आपण लाटून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारचं लाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच मी हे ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला हे दोन यामध्ये असं डिव्हाइड करायचं आहे. एकदा साईडच्या कडा आपण काढून टाकूया आणि आता याचे आपल्याला असे छोटे छोटे पीसेसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. अगदी फ्रेंच फ्राईजसारखी आपली ही रेसिपी आज ही तयार होणार आहे.
तर मी हे असं सेपरेट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज आपले हे व्यवस्थित असं हे बिलकुल हातालाही चिटकत नाहीये. इकडे मी तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि कमी गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे हे स्नॅक्स सोडणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे आपले हे मस्त बटाट्याचे स्नॅक्स असे तयार झालेले आहेत. आपण हे सॉससोबत देखील खाऊ शकतो किंवा तुम्ही दुपारच्या वेळेस चहासोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही देखील अशी रेसिपी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून मला नवीन रेसिपी बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतील. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी कशी वाटलेली आहे. Thank you.